नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकऱ्यांसारखा दिलदार माणूस या जगात सापडणार नाही तो शेतकरी मेथी विकितोय मेथीचा खर्च सुद्धा निघत नाही पण भाव नसल्यामुळं शेतकरी फुकट मेथी वाटतोय ह्या व्हिडिओमध्ये सरळ सरळ दिसतय मी ही फुकट घेणाऱ्यांना लाजा वाटल्या पाहिजे खरंच शेतकरी जीवन खूप संघर्षमय आहे उगाच नाही शेतकऱ्याला शेतकरी राजा म्हणत